सध्या हत्ती सुप्रीम कोर्टानं वनताराच्या ताब्यात दिलेला आहे आणि त्यामुळं आता जनांदोलन हा सगळा खरं तर रेटा आहे तो जनांदोलनाचा आहे, माध्यमांचा आहे, अगदी युट्यूबवर सुद्धा सोशल मीडियाचा आहे आणि देशभरातले, नुसतं महाराष्ट्रातले नाही, देशभरातल्या सर्व लोकांनी हा जो आवाज उठवला त्यामुळं शेवटी एक सॅटेलाइट सेंटर आम्ही नांदणीला करतो, पण आता हे थांबवा असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आणि त्यामुळं एक वनताराचंच एक सॅटेलाइट सेंटर ते इथे करतात, पण ते पूर्ण मालकीचं असेल नांदणी मठाचं. आता अर्थात ही कशा पद्धतीनं असणार याचा प्रस्ताव उद्या महाराष्ट्र शासनाचे विधी आणि न्याय विभागाचे लोक, त्याचबरोबर नांदणी मठाचे वकील आणि त्यांचे वकील बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील. त्याच्यानंतर जी याचिका पुनर्विचार याचिका होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये ती सुद्धा संयुक्त होईल आणि हे सगळे तिन्ही घटक मिळून ते संयुक्त याचिका तयार करतील आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टासमोर असं मांडलं जाईल की सुप्रीम कोर्टानं जे फॅक्ट्स बघून हा माधुरीला वनतारामध्ये पाठव असं सांगितलं होतं, त्या सगळ्या सुविधा नांदणी मठामध्ये हे संयुक्तपणानं करतायत म्हटल्यानंतर माधुरीला नांदणीमध्ये आणायला काहीच अडचण नाही. ही भूमिका मांडल्या अगदी युद्ध पातळीवर याचिका दाखल केली तर लवकरात लवकर माधुरी येऊ शकते. परंतु आमची भूमिका अशी आहे की रिट पिटिशन दाखल झाल्यानंतर माधुरी येऊपर्यंत आम्ही म्हणजे माधुरी आली पाहिजे ही मुवमेंट चालूच ठेवणार आणि माधुरी आली तर त्याचं स्वागत करू आणि मग अंबानी फॅमिलीने सुद्धा मोठ्या मनानं त्याला सहकार्य केलं तर त्यांचा आभार. आमचं त्यांचं कोणाचं शत्रुत्व नाही. फार मोठा रेटा कोल्हापूरकरांचा आहे. काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले, काही इन्फ्लुएन्सरने म्हणजे अर्वाच्य भाषेमध्ये, पण त्याला सुद्धा खास कोल्हापुरी स्टाईलनं आमच्या सगळ्या सोशल मीडियातनं लोकांनी त्याला उत्तर दिलं. आणि हा लढा केवळ नांदणी मठाचा नव्हता, हा सर्वसामान्य जनतेचा होता. आणि आता पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला. हा हे देशातलं पहिलं. त्या लोकांच्या पाठीशी आम्ही राहू. आणि या संदर्भामध्ये हे बघा, असं जर का त्यांना विनाकारण त्रास द्यायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही कशाला आहे? उद्याच्या उद्या, उद्या पहिली बैठक आहे वकिलांची, म्हणजे इतक्या मुंबईत आमचे वकील, त्यांचे वकील आणि विधी खात्याचे लोक हे एकत्र उद्याच बसतायत. इतक्या वेगानं चाललेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की जोपर्यंत ही गती लागत नाही आणि हे मार्गाला लागत नाही तोपर्यंत वातावरण शांत होणार नाही. माधुरी परत येणं हेच ज्या दिवशी माधुरी परत येईल त्याच दिवशी कोल्हापूरकर शांत होतील. कर्नाटकातल्या 3 मठांच्या विरोधात पेटानं तक्रार केलेली आहे. बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये 4 आणि 5 तारखेला त्या संदर्भामध्ये सुनावणी सुद्धा झाली. आता 3 सप्टेंबरला पुढची तारीख पडलेली आहे. पण आम्ही त्यांना स्वच्छ शब्दामध्ये सांगितलंय, मी तरी सांगितलंय की अशा पद्धतीनं जर का त्या हत्तीकडे कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर जे कोल्हापूरला झालं ते तिथं होईल, हे स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.